आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये वारंवार स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. त्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतोय की तात्काळ या आरोपींना ऑन the spot encounter करा किंवा या आरोपींना जागेवरती फाशी द्या किंवा आमच्या जनतेच्या हवाले करा. आम्ही योग्य तो न्याय त्या माझ्या बहिणीवरती, माझ्या आईवरती कोण अशा प्रकारचं धाडस करत असेल तर त्याला आम्ही जागेवरती फाशीची शिक्षा देईल, जनतेच्या हातात तुम्ही द्या. दुसरा मुद्दा आहे आमचा की सातारा जिल्ह्यात अवैध धंदे जे मोठ्या प्रमाणात आहेत, आज कॉलेज असतील, शाळा असतील, तिथं खुलेआम गुटखा विक्री केली जाते, मुलं व्यसनाधीन होत आहेत. आणि याच्या आधीसुद्धा आम्ही जुगार अड्डा आणि मटक्यासाठी आदरणीय जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्याकडं आम्ही वारंवार निवेदनं दिलेले आहेत की याच्यावरती कारवाई करा. एक दोन वेळा कारवाई केल्यासारखं त्यांनी केलं, पण यातून निष्पन्न काही झालं नाही. एक ठिकाणी तर रेड झाली, त्या खिडकीतून पैसे फेकले गेले. खिडकीतून पैसे फेकले गेलेलं सांगून देखील त्यांनी जाऊन तिथं पाहणी केली नाही किंवा त्यांच्यावरती कारवाई केली नाही. ती पडलेली रेड नील म्हणून दाखवली. या कशा पद्धतीचं काम चाललंय, यात किती भ्रष्टाचार आहे, कोण हप्ते देत आहे आणि काय देत आहे, अशी चर्चा आता जिल्हाभर आहे की हप्ते घेतल्यामुळे त्यांना सगळ्यांना खुलेआम धंदा करायची परवानगी मिळालेली आहे. जर त्यांना खरंच वाटत असेल की इथं अवैध धंदे बंद झालेत तर त्यांनी आजपासूनच रेड टाकाव्यात मटक्यांवरती, दारूच्या धंद्यावरती, जुगार अड्ड्यावरती. आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टी या माध्यमातून आमचे जिल्हाध्यक्ष युवराजजी कांबळे, माझे सगळेच पदाधिकारी इथं बेमुदत या आंदोलनाला बसलोय. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हा मांडलेला ठिय्या आंदोलन सोडणार नाही, मोडणार नाही.